ग्रामीण भागातला दिलावर, त्यानं नेहरू विद्यालय या ठिकाणी आपलं शिक्षण पूर्ण केलं, अंतरी खेडेकर येथे. आणि एखाद्या गोष्टीचा छंद माणसाला असतो, तो छंद जर चांगला असेल तर ते छंदाचं रूपांतर एका मोठ्या आकर्षणामध्ये होत असतं मित्रांनो. आणि आज दिलावर आपल्या देश पातळीवर त्याचं नाव त्या ठिकाणी नावाजलेलं आहे. दिलावरला शालेय अवस्थेपासून नाणी, विविध देशांची नाणी जमा करणं, शिवकालीन नाणी, मौर्यकालीन नाणी, चंद्रगुप्ताच्या काळातली नाणी आणि वेगवेगळ्या देशांच्या ज्या नोटा आहेत, चलनातल्या ज्या नोटा आहेत त्या जमा करणं, याचं आकर्षण दिलावरला प्राथमिक अवस्थेपासून. आता देश विदेशातल्या नाणी, नोटा या ज्या वस्तू आहेत त्या मोठ्या मेहनतीनं दिलावरनं मिळवल्या आणि दिलावरचं नाव उभ्या महाराष्ट्रामध्ये झालं. बघा, एवढ्या सोप्या गोष्टी नाही. आम्ही बालवयात असताना 5 पैसे, 10 पैसे ही नाणी आम्ही चलनातली पाहिलेली आहे. तुम्ही पाहिले का 5 पैसे? नाही. तुम्ही बळजबरी चौकनी चौकनी स्वरूपाचे 5 पैसे होते. मी जेव्हा शिंदेहून साखरखेड्याला शाळेत जात होतो तर 25 पैसे तिकीट होतं. हाफ हाफ भाडं 25 पैसे, असे गोल आकाराचे होते, छोटे छोटे. अमोल भाऊ सरांना, आम्हाला ही जी पुढची मंडळी उभी स्टेजवरची, त्या सर्वांना माहिती ते 25 पैसे. 20 पैसे होते मोठ्या आकारानं, ते सगळं बाद झालं, डायरेक्ट रुपया राहिला. 50 पैसे राहिले नाही, 25 पैसे राहिले नाही, 5 पैसे राहिले नाही, 10 पैसे बी होते. 20 पैसे होते, मोठे होते आकारानं, 10 पैसे होते. या सगळ्या गोष्टी बाद झाल्या. 1 रुपयाची नोट होती. 1 रुपयाची नोट जर कोणा पाहुण्या रावण्यानं जर आम्हाला दिली तर 2 दिवस आनंद गगनात मावत नव्हता. एवढं व्हॅल्युएशन त्या पैशाचं होतं. आता लाख लाख रुपये येतात खात्यात, परंतु काहीही वाटत नाही त्या गोष्टीचं, म्हणजे त्याचं व्हॅल्युएशन कमी झालेलं आहे. परंतु दिलावर हा एवढा जिद्दी पोरगा, बघा, आपल्यासारख्या ग्रामीण भागातून तो निर्माण झाला. त्यानं तुमच्यासारखं शिक्षण घेतलं आणि एखादा छंद माणसाला कसा वेडं बनवू शकतो त्याचं उदाहरण म्हणजे दिलावर. दिलावरनं शिवकालीन नाण्यापासून तर विदेशातल्या चलनी नोटा कशा असतात त्या सुद्धा त्यानं मिळवल्या आणि आपल्या समोर या ठिकाणी ठेवलेल्या आहे. त्या अनेक पुरस्कार मोठमोठ्या नेत्यांच्या हस्ते, शिंगणे साहेबांच्या हस्ते, रविकांत तुपकरच्या हस्ते, महालेताईंच्या हस्ते, सर्वांच्या हस्ते त्याला मोठ्या मोठे पुरस्कार मिळाले आणि दिलावरचं सर्व भागातून कौतुक व्हायला लागलं. तुमचं नसीब, प्रशांत सरांनी त्यांना आपल्या विद्यालयामध्ये येण्याचा आग्रह केला. तू प्रशांत सरांचा विद्यार्थी आहे, आवडता विद्यार्थी होता सरांचा. सरांसारखाच कल्पक, मी या ठिकाणी ते दिलावर बघा, आपल्या शाळेचं नशीब बघा, फार मोठं आहे. आपल्या विद्यालयातून तो 12वी पास आउट झालेला आहे. म्हणजे नेहरू विद्यालय आणि अंत्री खेडेकर आणि श्री शिवाजी कनिष्ठ महाविद्यालय मेरा बुद्रुक इथला दिलावर हा विद्यार्थी आहे. त्याचा सार्थ अभिमान आपल्याला आहे मित्रांनो. आपल्याला त्यानं विविध देशातील नाणी, तिथलं चलनातली नाणी, पैसे कसे आहेत हे सुद्धा त्यानं या ठिकाणी आणून दिलं. असा छंद जोपासणारा, जगावेगळा छंद जोपासणारा दिलावर, त्याचा सार्थ अभिमान या विद्यालयाचा विद्यार्थी म्हणून आपल्या सर्वांना वाटणं हे निश्चित योग्य आहे. मी या ठिकाणी आमच्या साहेबांना विनंती करतो की त्यांनी सर्वप्रथम दिलावरचं गुलाब पुष्पाचं बुके देऊन आपल्या विद्यालयाच्या वतीने या ठिकाणी जोरदार स्वागत करावं. दिलावरला महाराष्ट्रभरून पुरस्कार मिळत आहेत. त्यांकडून दिलावरला त्याचं लोकेशन घेऊन कुठे आहे, काय आहे विचार लावून त्या ठिकाणी पुरस्कार दिला, जगाच्या पाठीवर मोठा करणारा आहे. आदरणीय प्राचार्य साहेब, आपल्या विद्यालयाचे प्राचार्य पंढरीनाथजी इंगळे सर यांना मी विनंती करतो, त्यांनी दिलावरला शाल आपल्या विद्यालयाच्या वतीनं बुके देऊन सोबत आपल्या शाळा समितीचे सन्माननीय सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य अमोलभाऊ पाटील यांना सुद्धा नम्रतेची विनंती आहे. त्यांनी सुद्धा यथोचित सन्मान या ठिकाणी दिलावरच्या ध्येयवेड्या छंदांचा होत आहे. सन्माननीय अमोलभाऊ पाटील यांना सुद्धा मी विनंती करतो, त्यांनी सुद्धा दिलावरला बुके देऊन त्याचं स्वागत करावं. जोरदार थ्री क्लॅप्स गो.